उन्नतीस लागेल, गावात धार्मिक वातावरण होईल, आपली घरातले लेकरं धार्मिक होतील, सुसंस्कारित होतील. खरंच आनंदानं जर कोणी जर या मंडळाचं घरी आलं ना भाऊ वर्गणीसाठी, आनंदानं 1100 रुपये देऊन टाकजा भाऊ. तसाही मेल्यावर काही घेऊन जायचं नाही, खूप आहे पैसा. कोरोनानं आपली अवकात आपल्याला दाखवून दिली. आपण काहीच अवकाशाचे नव्हतो, काही पात्रता नव्हती, डॉक्टरही हात लावत नव्हता, पैसे असूनही कामी नव्हतो. पण ते पैशाचं काय करू? अरे भाऊ, सगळं हातानं मदत केली पाहिजे. एकमेव इथंच आहे, नाही तिथं दान करतो, जिथं दान करायला पाहिजे तिथं करत नाही. खाऊ घालणं शिका, दान करणं शिका, अन्नदान करा, द्रव्यदान करा, मंदिराचं वैभव्य असं गाजवा, असे उपक्रम नवीन नवीन या मंदिरात राबवा का या नागपूर जिल्ह्यामध्ये या पाटणसावंगी दुधबर्डीच्या मंदिराचं नाव प्रत्येक गावाच्या घरामध्ये माणसाच्या विचारात पेरल्या गेलं पाहिजे. तर हा कार्यक्रम झाला म्हणा. कुठल्याच गोष्टीत मागं नारायचं मग ऐकण्यासाठी बी नाही. नाही समजत असं नाही समजणार म्हणे, पण बरं आहे ना, टीव्ही पुढे राहिल्यापेक्षा इथं तर येऊन बसली. अरे देवाच्या तर मंदिरात आव ना, आणि टीव्ही पाहता पाहता जीव गेला तर काय होईल? अरे बरं आहे ना, इथं ऐकता ऐकता गेलेलं कधी चांगला आहे. चांगल्या ठिकाणी तर मरू ना. अरे मग इकडं तिकडं पैसे देवा, तुमच्या पैशावर हा कार्यक्रम होतो. मग एकटा माणूस घरातलं सगळं धन देऊन नाही करू शकत. म्हणून या कार्यक्रमाला सगळं हातानं मदत करा. ज्यानं नाही केली त्यानंही करा. आणि पुढच्या वेळेस कशी वर्गणी वाढवता येईल हा पहिले विचार करा. आपण धर्माची माणसं आहोत. आपण चक्रधर स्वामीच्या कार्याला हातभार लावतो, ही धर्माची स्थापना आहे. इथं मंदिरात पोथी घेणे म्हणजे धर्माची स्थापना करणं आहे. आणि धर्माच्या स्थापनेसाठी आपले 1100 रुपये जर गेले असतील ना, तर याच्यासारखं माझं भाग्य नाही म्हणायचं आहे. हे सगळ्यात मोठं भाग्य आज आपलं की आपण नाही तिथं पैशावर, डॉक्टर काहीच काम नाही, इकून तुमच्याकडून औषध घेतात ना, ते औषध पुन्हा जाते. तिथं 2 लाख रुपये बिल म्हणते. आणि जेव्हा मंदिराची पावती येते ना माय, तेव्हा म्हणते कसा कार्यक्रम आहे, इतक्यानच होते ना. नाही होत ना माय, तू जास्त देशील तर चांगला आणखी होईल. तू जास्त देशील, अरे साधा तांदूळ भेटो, उद्या आम्ही HMTचा आणू, परवा आम्ही मोठा तांदूळ आणू, बासमती करू. त्या पैशानं तर दलिद्री थोडा ललितही कुठं घेऊन जायचा आहे. आणि नाही तिथं साडी 5000ची आहे माय, साडी 5000ची आहे. आणि देवाच्या कामाले विचार घेऊन जा, जा शुद्ध बन जा, धर्मबुद्धीनं दान करजा. दानाची गरज आहे, दानातून हा उपक्रम राबवला जातो. ही मंडळी काही फुकट येत नाही, पण सेवेसाठी आज उपस्थित झाली पा, सेवेसाठी. म्हणून दान करा, दान करा कोणी धर्म करा, दान करा कोणी धर्म, दान करा कोणी धर्म करा, दान करा कोणी धर्म, धर्म करा कोणी दान करा, धर्म करा कोणी दान, दान करा कोणी धर्म करा, दान करा कोणी धर्म, दान करा कोणी धर्म करा. घर बांधतो आपण, देवा वांचून जाऊ नये. इथून गेल्यानंतर एक विचार करा, इथून काय घेऊन गेलो? रिकाम्या हाताने आलो, रिकामे गेलो का? की काही झोली घेऊन गेलो, काही खिशात घेऊन गेलो, काही विचार घेऊन गेलो, काही काही तत्व घेतले का नाही? याच्या पुढे राजीव मी धर्माचा माणूस आहे. धर्म केला पाहिजे, धर्म तर सोबत येईल. व्यवहार तर पाहून आलो कोणता सोबत नाही आला, पण नामस्मरण सोबत येईल, तेवढं तुम्ही करा. ही सेवा आहे, ही माझी सेवा सर्वज्ञांच्या श्रीचरणी अर्पण करतो.
मुक्तेच कंठावरे कंकणम्.